तर सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सूर्य उगलाय किती एकदम मस्त. आणि सकाळी सकाळी आत्ता बघा विराज काय करतोय. विराज कुठे गेला या सकाळी सकाळी? आज विराज दाखवतोय एकदा. सकाळी उठलोच तर थोडासा सेक काय केलंय दीपा?
शेक.
सेक का? तर विराज, अय विराज, काय करतो तू बाळा? विराजनी ही गेट लावलंय, काऊन लावलंय माहित नाही, पण गेट म्हणून लावलंय. आणि काय करतोय सकाळी सकाळी काय माहित. काय करतो विराज? भांडे भांडे कुंडे खेळतो?
भांडे कुंडे खेळत.
भांडे खेळतेत काय? तू नसतेत खेळायचे, मुलींनी खेळायचे असते भांडे कुंडे. तुझं जेसीबी कुठे? जेसीबी मोडलं. बर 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 बर, चला. आ
नाही आणलं तुम्ही.
आष्टून जेसीबी नाही आणलं. बर चल चल.
कुठं?
बाहेर ये शेकायला. नको, चल, टाइम झालाय, चल. सकाळ सकाळ किती मस्त वातावरण वाटतंय ना.
चालले लोक आवरून. जबर घरात घेऊन, जबर घरात घेऊन इकडं आण.
हा.
जबर घरात घेऊन.
तिला नुसतं हसायला पाहिजे, हसायला पाहिजे तिला. विराज आवर, मी सकाळचे काम आवरून घेतो आणि पटकन जातो मी, मला पण जायचंय. आवरा सकाळ सकाळ. काय आ आ आनंदीला असं वाटतं सकाळी सकाळी ना असं घेऊन हिंडावा, म्हणजे तिला बरं वाटतं नाही का? अयो अयो, काय सकाळी सकाळी भरपूर काम आहे, आवरून घेतो मी पटकन. आनंदीला सोडतो घरी. तर काय झालं, एकतर ना आई नाही घरी, आई गेलेली गावाला 2 दिवस झाले. त्याच्यामुळं काय होतंय, आनंदीला सांभाळायचं म्हणजे ना सकाळी कुणी नसलं ना तर आम्ही दोघं, आई दीपाली आणि मी, पण एक जण आनंदीला सांभाळायलाच गुंततोय, लक्षच द्यावं लागतंय तेवढं. आणि मग काही बाकीचे कामच व्हायनात. तर बघू आता, आई आज कालच येणार होती पण आज आली म्हणजे बरं होईल आनंदीला सांभाळायला, बाकीचे कामं पण आवरते. चला मी तरी पण आनंदीला इथं सोडतो आणि घेतो बाकीचे थोडेसे कामं आवरून सकाळ सकाळ. चला आत्ता आलतो रानात. रानात आलतो म्हणजे काय झालंय, मोटर चालू करायला आलतो. इथं मोटर चालू केली, आता टाटरचं बटन दाबलंय आणि घरी पाणी द्यायचंय शेजाऱ्याला. कालचे धरून म्हणत होते, रात्री पण म्हणले होते की पाणी द्या आम्हाला. तर रात्री काय होतं, आमिषा होती रविवारी संध्याकाळी आणि आज सोमवारी. तर मग म्हणलं रात्री <laughs> अंधाराचं देत नाही म्हणलं, कारण ड्युटीने यायलाच मला उशीर झाला होता, 8 वाजल्या होत्या आणि 8 वाजता पुन्हा रातचं नको म्हणलं मोटर चालू करायची, सकाळ करतो. आज सोमवारी सकाळी सकाळी आता मोटर चालू केली. टमाटे बी हवडाले मोठा झाले एक एक मस्तपैकी. असे जर टमाटे असतील तर काय अडचणच नाही. त्याला वजन म्हणजे काय आहे, वजनच भरण आणि टमाटर खरंच खास आहे. आता थोडा कचरा लागला, धुवून घेतला की एकदम फ्रेश सकाळ सकाळ टमाटे होईल. तर एवढ्याला एक एक टमाटर पाहिजे रानात, म्हणजे कसं आहे शेतीत एकदम मस्त असं झाडं जर आली तर टमाट्याचं पीक किती निघेल आणि किती मस्त टमाटे. ही एक आणि ही एक, 2 टमाटे एकदम मस्त मोठाले आहेत, बारकाले थोडे, बाकीचे थोडे बारकाले आहेत, पण गाबोळी एकदम छान आहेत. आणि आनंदी पण ह्या साईडला आली आहे रानात, वडील घेऊन आली रानात तिला. आणि चला आता पाणी चालू केलं तर जातो मी आता घरी.
आनंदी, ए आनंदी, ओ मी चाललो घरी, तुला यायचं घरी? नको, मला जाऊन दे आता. तू हा तुला येड्या करते, मागून ये तू. हा मागून या, मी जातो, तू मागून ये. आनंदी सकाळ सकाळ फिरायला. हा हा, सकाळ सकाळ तिला वाटतं फिरावा, तिला घेऊन फिरलं म्हणजे रडत नाही. घरी या दीपालीला काम सुधरून देत नाही. आलती रानात, आता थांबली रानात, तोवर बाकीचे घरचे काम होते, आवरते. चला, असं मस्त सुंदर वातावरण झालंय सकाळ सकाळ एकदम नाही का शांतता. आणि चिमण्यांचा आवाज बघा, ह्या झाडा एवढ्या चिमण्या आहेत का कसं काय चिव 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 चिव. काय झालं काय की एवढ्या भांडणं लागले काय त्यांचे एवढे, असा आवाज येतो चिव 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 चिव. टमाटे दुकानात ठेव, तुला लागले तर ठेव, आपल्या खायला होते.
मग लवकर. आपल्याला लई येतं.
आणि मग हे कर, हे खराब काढ आणि बाकीचं इक येऊ.
हे खराब टाकून दे. हा.
आणि नाही इकले तर मग चटणी बिटणी करायची, म्हणजे दोन्हीपैकी एक, पण इकते 100% दुकानात मांडावं.
हा, मग काय आपल्याला एक ते तर. हा.
विराज तू आवर, आज शाळा आहे तुझी, आवर पटकन. हा काय नाही नाही नाही, आवर पटकन. का सकाळ गिराईक पण चालू आहे, सारखं गिराईक येतंय पण गर्दी.
काय करायचं
मला वाला शेंगा वाटतं तळावा तो.
तळायचं का?
हा
हा ना, मग जाऊन आपल्या.
बरोबर आणतो वाला शेंगा, आणतो मी वाला शेंगा तोडी तू सकाळ सकाळ एकदा पत्यान बाजीला. सकाळ सकाळ आपला करडू आहे ना, ती खाते शेंगा, याला टाकतो बांधून. आता लय येड्यावून करायला लागले. कुठं कुठं पर शेंगा बघा, शेंगा आल्यात आणि शेंगा खातेत. असे करड जर मोकळे असले ना बघा ना किती मस्त शेंगा आल्यात आणि किती मोठ्या शेंगा आहेत ह्या पण एकदम मस्त. चल लय खाल्लंय तो, चल पटकन, चल चल, उचलूनच नेतो आता. विराज, विराज तर काय हे नुसता माती खेळतो सकाळ सकाळ. उठ, शाळेत जायचंय, उरक उरक, शाळेत जायचंय, उठ. एक बांधूस तर एक सुटलं, या तशी बांधलंय तोवर एक पळायला लागलंय. सकाळ सकाळ काय झालंय, वालाच्या शेंगा काढल्या, तसेच टमाटे आणले होते, टमाट्याला गिरायक लागलं आणि वालाच्या शेंगाला पण म्हणजे एकात द्यायच्यात. तर टमाटे अर्धा किलो सांगितले होते, टमाटे आणले अर्धा किलो लगेच इकायसाठी देऊन टाकले, थोडेफार अजून शिल्लक येतं. आणि हे टमाटे अर्धा किलो आणि ही शेंग वालाची काढली, ती पण पावशेर पाहिजे होती. तर पावशेरचं माप कुठे आहे? पावशेर, ते पावशेरचं माप. तर वाला शेंगा पण अर्धा पॅक केल्यात. आणि अजून काय आहे, सकाळी सकाळी आत्ता सध्याला सकाळी सकाळी काय आहे, अजून वांगे पाहिजे 1.5 किलो. तर चला आता वांगे आणून देतो, म्हणजे ते काय होईल निकायसाठी होईल. चाललोय रानात आता 1.5 किलो वांगे घेऊन यायचेत आता.
आता निघालोय रानात वांगे आणायला. वांगे आणायची जवळपास 1.5 किलो. तर बकेट चालली, तर मस्तपैकी बकेट टाकून वांगे आणि घास आणायचा आहे. तर मेन काय आहे माहिती का, सकाळचा टाईम ना असाच जातोय, कुठं काही ना काही किरकोळ किरकोळ काम. गेलतो कशाला, मोटर चालू करायला सकाळी. तर मोटर चालू केली आणि लाईट गेली. आता लाईट येऊस तर काय मोटर चालू करायची नाही. तोवर घरचं म्हणलं आवरावा, तर घरचं आवरूस तर टमाटेला आणि शेंगाला गिरायक आलं आणि मला शेंगा खायला काढायच्या, तर तोवर फोन आला. मग आता वांगे बी पाहिजे 1.5 किलो. चाललो आता वांगे घास कापून मग घरी. अहो सकाळचा टाईम कधी जातोय कसा काहीच सांगता येत नाही, अवघड लय. तर असंच करता करता कधी आता जवळपास 8 8:15 वाजले असत्यान, 9 आणि 10 कधी वाजत्यान काही मिळ. अजून तर आंघोळ करायची आणि जायचं आहे म्हणतोय कशाचं काय. आणि दीपाली एकटी असल्यामुळं दीपाली आली असती वांगी ती न्यायला, तिची किती पण आनंदी घरी आहे, स्वयंपाक आहे, दुकान आहे आणि त्याच्यात आई घरी नाही, त्याच्यामुळे सगळी जिम्मेदारीच पडली दीपालीवर. तर मग मला मदत करावंच लागते, नाही म्हणून जमतंय काय. तर चला आता वांगे तोडतो आणि थोडा घास बी कापायचा आहे थोडाफार रोजचा शेळ्याला थोडा थोडा ताजा ताजा. तर दाखवतो तुम्हाला आता. चला घास कापलाय आणि चाललो आता घरी. पटकन वांगे बिंगे घेऊन पटकन पुढे निघलेत, बकेट भरून काढलेत वांगे, द्यायचे ती कायला. चला आता काय, आता चाललो घरी. वांगे तर घेतलेत तोडून आणि घास बी. तर बघू आता हे वांगे बी द्यायचेत, बुरकेतो आणि जायचं बघतो, कारण उशीर लय व्हायला लागलाय, 9 वाजल्या सकाळच्या. तर सकाळचे रानातले काम आणि घरचे कामं काय लवकर उरकत नाहीत. चला बघू आता कुठवर आलंय. आता लाईट पण आली तर पाणी पण भरून घ्यावं लागेल. आता लाईट दिसायला लागली, बोर आत्ताच चालू केला पुन्हा, त्याच्यात पुन्हा अर्धा एक तास जायचा. किती उरकायचा प्रयत्न केला तरी काम काय उरकत नाही. विराज मोबाईल बघतोय. सकाळ सकाळ कामाची धावपळ. वांगी ठेवली इथं, घास आणला तर दीपाली लगेच लागली बांधायला. सकाळी सकाळी भरपूर गडबड आहे. दीपा आवर आवर असं ना.
आवडते करडांना त्यांना.
बघा घास बांधून घेतलाय, ह्यांना पण थोडा थोडा आता दीपाली बांधतीये. दीपाली मोटर चालू केली आहे, झाडाला पाणी देऊन घेतो आणि त्यांना पाणी पण देतो.
हो.
जाऊ का?
हा जा. तुम्ही ना.
सकाळ सकाळ ना आता पाणी चालू केलं त्यांनी, पाणी भरले की झाडाला पाणी देऊन घेतो. चला तर आता सध्याला आम्ही काय केलंय, आंब्याला पाणी सोडलंय थोडंसं. तर 4-5 आंब्याचे झाड आहेत आमची ही, तर त्याला पाणी सोडलंय. तर लाईट बी जाती येती. आता हाईच आंब्याला आळ्या सोडलंय पाणी, आतापर्यंत काय सोडलं नव्हतं, गरज नव्हती सोडायची. आता थोडंसं नाही का बऱ्याच दिवस झालं सोडलं नव्हतं. आता कसं फळ बी लागन आणि तुरा पण आलाय नाही का, मस्तपैकी तुरा आलाय, तर थोडंसं पाणी द्यावं म्हणलं.